नमस्कार स्वामी भक्तांनो, तर तुमचा दिवस हा सुखमय जावो. तर आजची कथा मी घेऊन आलेली आहे, सतत परिश्रम हाच धर्म आहे, हा असा स्वामींचा उपदेश आहे. म्हणजे सतत परिश्रम, परिश्रम केल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, हा स्वामींचा उपदेश. त्याच्यावरती एक गोष्ट आधारित मी घेऊन आलेले आहे, तर नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर कथा ऐका, कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. आपले कर्तव्य कर्म करून नेहमी महाराजांची भक्ती करावी अशी त्यांची इच्छा असे. धर्मसंबंधांच्या विशेष भानगडीत पडण्यास महाराज आज्ञा देत नसत. जप, पूजन, भजन यात जास्त वेळ घालवणे महाराजांना आवडत नव्हते. उगीच वैराग्याचा वेश करून भांग गांजाच्या चूर राहणारे पोटार्दी साधूचा महाराज मनापासून तिटकारा करीत. ब्रह्म करून पोट भरावे असाच त्यांचा उपदेश असे. सॉरी, श्रम करून पोट भरावे असाच त्यांचा उपदेश असे. सेवेकरिता पुष्कळ लोक महाराजांकडे येत. त्यातून जो उद्योगी व भक्तिमान असा असेल त्यालाच महाराज स्वतःजवळ ठेवून घेत असत. आळशी व दीर्घसूत्री माणसास प्रसाद देऊन महाराज लगेच परत जाण्याची आज्ञा देत असत. जो भक्त महाराजांना आवडे त्याला ते लवकर प्रसाद देत नसत. म्हणजे जो भक्त महाराजांना आवडत असतात ना, त्यांना महाराज काय करायचे, त्यांना प्रसाद लवकर देत नसायचे, कारण त्यांना ते जवळ ठेवून घ्यायचे होते त्यांना. आणि जे असे आळशी किंवा दीर्घसूत्रे असतात त्यांना ते परत जायला लगेच लावायचे. महाराजांचा भक्तांना सतत श्रम करावे असाच उपदेश असतात. वास्तविक या जगात उद्योगी मनुष्य सुखी होतो, आळशी माणसांचे हालच होतात. जगदीशाची इच्छा श्रम करून ह्या जगाशी राहाटी कायम ठेवावी अशीच आहे. म्हणूनच गीतेसारख्या आपल्या महान ग्रंथात स्वधर्म हा मोठा श्रेयस्कर मानला जातो. हे तत्व मनात बाळगून जो वागतो त्याचा नेहमी विजयच होतो, असे महाराज म्हणत असत. म्हणजे श्रम केल्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. जो श्रम करतो तो मनुष्य सुखी राहतो, असा स्वामींचा नेहमी उपदेश होतो. श्री स्वामी महाराजांचा उपदेश त्यावेळच्या देश व कालास कसा अनुरूप असे हे यावरून सर्वांच्या लक्षात येईलच. महाराजांचे कित्येक भक्त त्यांचा हा उपदेश अनुसरून अविश्रांत श्रम करून आपल्या जन्माची सार्थकता करून घेताना आजही आपण पाहतो. आळसास थारा देऊन आळशी लोक आपल्या धर्माचे मात्रे करतात हे आपण नेहमी पाहतो.
आपला प्रपंच साधून परमार्थाचा लाभ घ्यावा असे महाराज सांगत असत. सर्वांनी धर्म, अर्थ, काम व मोक्ष साधण्यास सर्व शास्त्रांचे सार ज्यात आहे तीच सोपी युक्ती अनुसरावी, जी जगाला मान्य ठरली आहे. आळशी माणूस महाराजास बिलकुलही आवडत नसे. आळशी माणसांचे तोंड पाहू नये असे महाराज म्हणत असत. कोणी ढोंगी पोटारदी महाराजांच्या दर्शनास आला तर त्याला शिव्या देऊन महाराज हाकलत असत. महाराज, आमचे कसे होईल असे म्हणून कोणी विचारू लागला तर काय रे, तुझे जवळ बैल नाहीत का म्हणून त्याला प्रश्न विचारत असत. याचा अर्थ बैलाप्रमाणे सतत काम मेहनत करून माणसाने आपली उपजीविका करावी असाच होता. उगीच रडत बसू नये. प्रयत्नांती अंती परमेश्वर सहाय्य देतोच. म्हणजे आपण प्रयत्न केला तर परमेश्वर आपली कधीच साथ सोडत नाही. प्रयत्नांती परमेश्वर. थोडेफार तरी ज्ञान प्राप्त होण्यास श्री स्वामी समर्थ भक्तीचा मार्ग दाखवतील असा दृढ विश्वास भक्ताने ठेवावा. दुःखी कष्टी जनांचे परिपालन करण्याकरिता श्री स्वामी समर्थांचा अवतार झालेला होता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री हरी गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर यातून आपण काय बोध घेऊ शकतो? कठोर परिश्रमास पर्याय नाही. तर आवडलं असेल कथा तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचे व्हिडिओज असेच पहा. धन्यवाद.